नमस्कार मित्रांनो, आज आपण काही घरगुती उपाय पाहू. सुंठीच्या काढ्यात एरंडेल घालून घ्यावे, म्हणजे कंबर, कुशी या ठिकाणचा शूळ बरा होतो. शिवाय खजूर खावे. सुंठ व गोखरू यांचा काढा सेवन केला असता कटिशूळ आणि कमरेचे दुखणे बरे होते. आस्कंद आणि खडीसाखर याचे चूर्ण तुपाशी घ्यावे, म्हणजे कटिशूळाचा त्रास नष्ट होतो. तुळशीची 4 पाने अनुशापोटी घेतल्यास उच्च रक्तदाब कमी होतो. झोप येण्यासाठी खसखस व खडीसाखर खाणे. पित्तासाठी सकाळी अनुशापोटी एक ग्लास कोमट पाणी प्यावे. तळहात तळपाय यांना एरंडेल तेल चोळून लावावे, शांत झोप येते. जायफळ तुपात उगाळून तयार केलेला लेप थोडासा निजण्यापूर्वी हळूहळू कपाळावर चोळल्यास गाढ झोप येते.